आजपासून सुमारे 5000 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. समुद्राच्या मधोमध वसलेली एक अलौकिक भव्य नगरी, जिथे 9 लाखाहून अधिक राजमहाल होते. हिरे, सोने आणि अनेक अमूल्य रत्नांनी हे महाल सजलेले होते. हे शहर इतकं सुनियोजित होतं की आजची मोठी शहरही त्याच्यासमोर फिकी पडावीत. पण एका क्षणात हे वैभवशाली शहर समुद्रात गडप झालं होतं. आता आपण थोडं वर्तमानात येऊया. 1983 सालची गोष्ट आहे. गुजरातमधल्या ओखा किनाऱ्याजवळ अरबी समुद्राच्या लाटा नेहमीपेक्षा अधिक अस्वस्थ वाटत होत्या. भारतीय पुरातत्व शास्त्रज्ञांची एक टीम समुद्राच्या पृष्ठभागावर उभी होती. त्या लोकांना कल्पनाही नव्हती की काही क्षणात ते एक असं दृश्य पाहणार आहेत जे इतिहासाच्या सर्व धारणांना हादरवून सोडेल. त्यांनी समुद्राच्या निळ्या खोल पाण्यात उडी घेतली. खाली उतरताच वाळू, खडक आणि दगडांमध्ये त्यांना काहीतरी मानवनिर्मित असल्याचं जाणवलं. डोळ्यासमोर असलेल्या दृश्याने एक प्रश्न निर्माण केला, हे खरंच ते शहर आहे का ज्याचा उल्लेख हजारो वर्षापूर्वीच्या ग्रंथांमध्ये आढळतो? त्यांच्यासमोर मोठ्या भिंती, भव्य कलाकुसरीचे दगड आणि महालांचे अवशेष दिसत होते. हे दुसरं काही नसून श्रीकृष्णाची पाण्याखाली गेलेली द्वारका नगरीच होती. 1983मध्ये डॉक्टर SR राव आणि त्यांच्या टीमने जेव्हा या नगरीचा शोध लावला तेव्हा त्या लोकांनी विचार करायला सुरुवात केली, कारण ते याला मिथक मानत होते. डॉक्टर राव यांनी सखोल संशोधनानंतर हे निश्चित केलं की हीच ती द्वारका नगरी आहे जिचं वर्णन महाभारत आणि हरिवंश पुराणात आढळतं. पण ज्या नगरीला भगवंताने स्वतः वसवले ती एका क्षणात कशी नष्ट झाली असावी? खूप वर्षापूर्वी जेव्हा मथुरेत कंसाचा अत्याचार शिगेला पोचला होता तेव्हा श्रीकृष्णांनी कंसाचा वध करून नगरवासियांना त्याच्या जुलमातून मुक्त केलं. त्यानंतर श्रीकृष्ण मथुरेतच स्थायिक झाले. पण कंसाच्या मृत्यूमुळे संतप्त झालेला त्याचा सासरा जरासंध याने मथुरेवर जवळपास 17 वेळा हल्ले केले. या हल्ल्यांमध्ये श्रीकृष्णाचाच नेहमी विजय झाला. तरी वारंवार होणाऱ्या या हल्ल्यामुळे त्रस्त होऊन श्रीकृष्णांनी मथुरा सोडून जाणंच योग्य मानलं आणि या निर्णयाने त्यांना एक असाधारण नगरीच्या निर्मितीसाठी प्रेरणाही दिली. ती नगरी म्हणजेच ही द्वारका नगरी. श्रीकृष्ण समुद्रकिनाऱ्यावर गेले आणि समुद्र देवतेची प्रार्थना केली. हे वरुण देवा, माझ्या प्रजेसाठी मला शांती आणि सुरक्षा हवी आहे. मला तुमच्या कुशीतून थोडी जमीन द्या जिथे मी एक नवीन नगरी बसवू शकेन. वरुण देव थोडेसे हसले आणि त्यांनी श्रीकृष्णाला समुद्राच्या मधोमध 12 योजन म्हणजेच सुमारे 153.6 किलोमीटर जमीन दान दिली. यानंतर वास्तुशिल्पाचा देव म्हणजेच भगवान विश्वकर्मा यांना या भव्य नगरीच्या निर्मितीचं काम सोपवण्यात आलं. अखेरीस त्यांनी या भव्य नगरीचं काम पूर्ण केलं. राजमहालाची उंची जणू आकाशाला स्पर्श करत होती. भिंती सोन्याच्या होत्या आणि जमिनी चांदीच्या. नगराच्या चारही बाजूंनी मोठे दरवाजे होते, म्हणूनच या नगरीचं नाव द्वारका म्हणजेच द्वारांचे नगर असं पडलं. हवेत सुगंधी फुलांचा सुगंध दरवळत होता. गल्लीमध्ये मोर नाचत होते आणि मधोमध असलेल्या श्रीकृष्णाचा महाल तर असा भासत होता जणू स्वर्गच पृथ्वीवर उतरला आहे. नगरातील रस्ते अशा प्रकारे बनवले होते की ते थेट बंदरापर्यंत पोहोचत होते. भागवत पुराणानुसार द्वारकेमध्ये एकूण 9 लाखाहून अधिक भव्य राजमहाल होते, जे चंद्रकांत, हिरे, माणिक आणि सोन्यापासून बनवलेले होते.
श्रीकृष्णाने स्वतः ते महाल आपल्या प्रियजनांसाठी बनवले होते. बलराम, रुक्मिणी, सत्यभामा, जांबवंती आणि इतर राण्यांसाठी वेगवेगळे महाल बनवले होते. हे एक असं नगर होतं जे स्वतः भगवंतांनी वसवले, देवाने सजवले आणि काळाने इतिहासात नोंद करून ठेवलं. पण जिथे निर्मिती होते तिथेच विनाशही अटळ असतो. द्वारकेची ही सुवर्णगाथा पुढे जाऊन एका अशा शापाच्या सावलीत बुडणार होती ज्याची कुणीही कल्पनाही केली नव्हती. महाभारताचे युद्ध संपलं होतं. विखुरलेली अस्त्रे शस्त्रे आणि रक्ताने लाल झालेली धरणी, कौरवांचा यात विनाश झाला होता. आपल्या पुत्रांची ही अवस्था पाहून गांधारी खूप संतप्त झाली. त्यामुळे रागावून गांधारीने श्रीकृष्णांना शाप दिला की ज्याप्रमाणे माझ्या वंशाचा विनाश झाला आहे त्याचप्रमाणे तुझ्याही वंशाचा विनाश नक्कीच होईल. या शापाने यदुवंशाच्या विनाशाची सुरुवातही झाली. पण आणखी एक कारण आहे ज्यामुळे द्वारकेचा विनाश अटळच होता. एकेकाळी द्वारकेजवळ पिंडारक नावाच्या एका ठिकाणी काही प्रमुख ऋषी आले होते. यात विश्वामित्र, वरिष्ठ, नारद, कण्व, दुर्वासा यासारखे महान ऋषीमुनी उपस्थित होते. त्या ऋषींना पाहून श्रीकृष्णाचा पुत्र सांब आणि त्याच्या काही मित्रांनी एक खोडकर कल्पना केली. सांबने एका गर्भवती स्त्रीचं रूप धारण केलं आणि त्या ऋषीजवळ गेला. त्यांना हे माहिती नव्हतं की ते ऋषी साधेसुधे नसून त्रिकालज्ञानी होते. सांब आणि त्याचे मित्र त्यांच्याजवळ गेले आणि त्यांची तपस्या भंग करून त्यांना आपल्या होणाऱ्या मुलाबद्दल विचारू लागले. आपला असा अपमान झालेला पाहून मुनींना राग आला आणि त्यांनी सांबला शाप दिला की तू एका लोखंडी मुसळाला जन्म देशील, जे यदुवंशाच्या विनाशाचं कारण बनेल. सांब आणि त्याचे मित्र घाबरून गेले. त्यांनी माफी मागितली, पण आता काहीही शक्य नव्हतं. काही दिवसांनी तेच झालं जे भविष्य वर्तवलं गेलं होतं. जेव्हा सांब सकाळी उठला तेव्हा त्याला त्याच्या कपड्यामध्ये एक जड मुसळ मिळालं. हे दृश्य पाहून यदुवंशी चिंतेतच पडले आणि जेव्हा ही गोष्ट श्रीकृष्णाचे आजोबा राजा उग्रसेन यांना कळाली तेव्हा त्यांनी त्या मुसळाचे लहान लहान तुकडे करून समुद्रात फेकून देण्याचा आदेश दिला. आणि जसे हे तुकडे समुद्रात फेकले गेले, एका मोठ्या माशाने ते तुकडे गिळले. काही काळानंतर जेव्हा काही मच्छीमारांनी त्या माशाला पकडलं आणि त्याला कापलं तेव्हा त्याच्या पोटातून लोखंडाचे तुकडे निघाले. त्या मच्छीमारांनी ते तुकडे जरा नावाच्या एका शिकाऱ्याला विकले. आता तो शिकारी त्या तुकड्यापासून आपले बाण बनवत होता. दुसरीकडे द्वारकेची परिस्थिती हळूहळू बिघडायला लागली होती. गांधारीच्या शापाचा परिणाम दिसू लागला होता. जसा जसा वेळ जात होता यदुवंशाच्या लोकांमध्ये अहंकार वाढत गेला. भोगविलास, मद्य आणि दुराचार यांनी धर्म आणि मर्यादा यांची जागा घेतली होती. नैतिकता पूर्णपणे नष्ट झाली होती. श्रीकृष्णांना आता समजलं होतं की आता विनाश अटळ आहे. त्यानंतर ते जंगलाकडे निघाले आणि तिथे एका झाडाखाली विश्राम करू लागले. त्याचवेळी तो शिकारी तिथे पोहोचला ज्याने त्या मुसळाच्या तुकड्यापासून बाण बनवले होते. त्या शिकाराने श्रीकृष्णाला हरिण समजून त्यांच्यावर बाण सोडला आणि जसा बाण श्रीकृष्णाच्या पायाला लागला तिथेच त्यांनी आपले प्राण सोडले. त्यांच्या मृत्यूसोबतच संपूर्ण द्वारका नगरी पाण्यात गडप झाली. अशा प्रकारे द्वारकेचा तो वैभवशाली अध्याय समाप्त झाला होता. खूप काळासाठी द्वारकेला फक्त एक काल्पनिक नगरी मानलं जात होतं. 1979 मध्ये डॉक्टर SR राव यांनी पहिल्यांदा पाण्याखाली पुरातत्वीय शोधाची पायाभरणी केली. त्यावेळी त्यांच्याकडे आधुनिक उपकरणं नव्हती, पण तरीही त्यांनी हार मानली नव्हती. त्यांनी स्थानिक मच्छीमार आणि पाणबुड्यांच्या मदतीने समुद्राच्या आत लपवलेले रहस्य शोधायला सुरुवात केली. 1983 ते 1992 दरम्यान राव यांच्या टीमने जवळपास 12 वेळा समुद्रात जाऊन उत्खनन केलं. त्यांना समुद्राच्या तळापासून सुमारे 30 मीटर खाली 560 मीटर लांब दगडाची भिंत मिळाली. हे मानवनिर्मित बांधकाम होतं, जे महाभारतातील द्वारकेच्या वर्णनाशी अगदीच जुळत होतं. 30हून अधिक दगडाचे खांब, जहाजांचे नांगर आणि मातीची भांडी सापडली. कार्बन डेटिंगमध्ये या वस्तू 5000 वर्षापूर्वी अधिक जुन्या असल्याचं सिद्धही झालं. यामुळे एक गोष्ट निश्चित झाली, द्वारका ही कल्पना नव्हती, ती एक खरी समृद्ध आणि सुव्यवस्थित सभ्यता होती, जी समुद्रात गडप झाली होती. 2001 मध्ये भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आणि NIOTने मिळून पुन्हा एकदा वैज्ञानिक मोहीम सुरू केली. त्यावेळी ते अत्याधुनिक सोनार तंत्रज्ञान आणि उपकरणांचा वापर करत होते. 2001 ते 2007 पर्यंत केलेल्या सर्वेक्षणात त्यांना समुद्राच्या आत मोठे चौकोनी दगडांचे ब्लॉक, टेरेकोटाचे शिक्के आणि जलनिस्सारण प्रणाली सापडली होती. जेव्हा या वस्तूची कार्बन डेटिंग केली गेली, तेव्हा त्यातील काही वस्तू 9000 वर्षापूर्वीच्या निघाल्या. भूगर्भ शास्त्रज्ञांच्या अहवालातूनही हे समोर आलं होतं की समुद्र पातळी वाढल्यामुळे हे शहर हळूहळू पाण्यात बुडत गेलं. 2007च्या शोधाने हे सिद्ध केलं की समुद्राच्या खोल पाण्यात एक संपूर्ण नगरी आहे. यामुळे जगाने मान्यही केलं की द्वारका एक कल्पना नसून एक सत्य आहे. आजच्या तारखेत द्वारका दोन भागांमध्ये आहे. एक ती जिथे लाखो भाविक दरवर्षी दर्शनासाठी येतात आणि दुसरी जी समुद्राच्या खाली आहे, जिला आज जग the lost city of Krishna या नावाने ओळखतं.